हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. कर हो भाभी जी, कुछ नहीं. लाईक करा. लाइक, लाइक का नाम क्या है? मेरा नाम चैनल पर है, चेकआउट कर लो. लाईक कर दो, लाईक. तुम्ही का न खाणाऱ्याच्या घरातला आहे का? हा, तुमच्या घरात खात नाही, पेत नाही? <laughs> Thank you, like केल्याबद्दल thank you, thank you. ताई नमस्कार, नमस्कार. सीमा ताई नमस्कार.
सामान्य दादा, लाईक केल्याबद्दल thank you. सीमाताई, लाईक कर ग. हाय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय महिना काय
ए का हा
मी इथं बसून खाल्ल्यावर तिथं त्यांच्या घरात कमी होत असेल. गुड. लाईक करा. ಅದೆಲ್ಲ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿತ್ತಿದ್ಯಾ ನೀನ್ ನೋಡೋದು. ಲೈಕ್ करा, लाईक करा.
लाईक करा, लाईक करा.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
चॅनलला.
अगं ताई.
ए गाडी गाडीवाला गाडीवाला गाडीवाला.
Sorry, sorry, sorry. Sorry, like done ताई, thank you. ए ಬುಟ್ಟು ತಮ್ಮ ನೋಡು ನೋಡು. Thank you, thank you. ಯಾರು ಕೊಡ್ಸಲು? <laughs> ಸಂಜೀವನಿ ಬಾಯ್ ಬೇಜಿ. ಹಾಯ್. ಲೈಕ್ करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ए, ಏನ್ ಮಾಡ್ಲಿತ್ರಿ? ಬುಟ್ಟಿ ತಂದಿಡಾಲಿಲ್ಲಿ ತೊಂಬ ಇಲ್ಲಿ ನೀ.
ताई मला ओळखले का? हो, ओळखले ना, <laughs> ओळखले मी. तू येत नाही खरं माझं लाईव्ह जास्त, खरं मी ओळखले तुला बर का.
भेंडी काय बंदी हा करून चल इकडे इकडे. भेंडी काय?
ए बुट्टी तिडून ओढून ताई, मी तुझ्या लाईव्ह मला कसं काय येत नाही ताई? येत आहे. ठीक आहे, येत आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल. ಬುಟ್ಟಿ ಎತ್ತಿಡು. ಬಡಿತ ನೋಡು, ಬಡಿತ ನೋಡು, ನೋಡ್ರಿ. लाईक करा, लाईक करा, चॅनलला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
जा जा
लाईक करा. तुम्ही तुम्ही बोला खरं, लाईक करा. ए.
नमस्कार. पुजारी नाव आहे का तुझं? हा, ज्योती पुजारी.
बच बच.
अच्छा, ज्योती नाव आहे का तुझं? हा. लाईव्ह वर येताना नाव वाचताय, नाव बघत नाही काय? हा. लाईव्ह कुठून चालू आहे तुम्ही? सोलापूर जिल्हा. दिस नाही ना हो मॅडम तुमचं. बर.
चार वाली गाडी चार गाडी चालू.
सोलापूर, हा, सोलापूर.
पिल पिल पिल.
ए चिरबड ओय.
प्रॉपर सोलापूर की आणि कुठून दुसरे? प्रॉपर सोलापूर मधलीच आहे. गाव आहे वडकबाळ. आता सध्याला राहते मी सोलापूर सिटीमध्ये. अगं ताई, मला
मम्मी, मम्मी,
<laughs> नाही ग ताई, मी पण खूप चांगलं आहे ग संजू. ओके दादू.
ಕೈ ಕಾಲು ನೋಡಿ.
या सरी. ಬಿಡು, ಇಲ್ತಾ ಇಲ್ತಾ ನನ್ಗೆ ಹತ್ತು ಸರಿ. सोलापूरकर हाय, सोलापूरकर हाय.
सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा.
नाही नाही, मला माहित नाही, माहित नाही. ए! ताई, काय झालं? काय ताई, काय? मला काय कळालं नाही तुमचं कमेंटचं. ते दुसरं कमेंट केलं ना तुम्ही, ते काय कळालं नाही. संजूताई, मला कळालं नाही. तुला कन्नड येतं का? हो, येत आहे ना. जय अहिल्या, जय मल्हार, जय अहिल्या, जय मल्हार. सम
ನೋಡಿದು.
हं?
ನೋಡು ಇದು.
ಇಡೋ ಇಡೋ ಇಡೋ.
ನಮ್ಮ ಮೇಲೆ ನಿಮ್ಮ ಪಾಪ ಅಲ್ಲ ನೋಡು. ಬಿಳಸಿ ನಿಮ್ಮ ಪಾಪ.
हे नालायकी.
मला पण थोडं थोडं कळतं कन्नड. बर. प्रणाम प्रणाम, जय मल्हार, नमस्कार. मला ते काय कळेना संजूताई, काय सांगू तुम्हाला. ग्लो दे ना असं. ग्लो म्हणजे काय हो? हॅलो हॅलो, रोज लाईव्ह असतं का तुझं? हा. दुसऱ्या भाषेमध्ये सांग ना ग, इंग्लिशमध्ये सांगू नको.
ನಿಮ್ಮ ಪಪ್ಪ
Like done, thank you. निळा रंगाने, निळा रंगाने. बर बर बर. इल्लिಡು ನಾಲಾಯ್ಕಿ. सेटिंग मध्ये मला जाता येत नाही ग. कसं ह्याच्यामध्ये येत नाही तसं. कशासाठी पाहिजे ते रंग तुला? हा, मला कमेंट टाक. ನಾನು ಸಾಕ್ಷಿ ಬೇಕು ಆಡ್ಲಕ್ಕ ಶಾಣೆ ಇದ್ಯೋ. ಏನಕ್ಕ? ಅದೇ ನಾಡ. ಏ, कशासाठी ग? हाय.
उंब्रज काय म्हणते तर उमराज. ऐकले नाव मी उमराज, खरं आलं नाही कधी. जय शिवराय ताई. जय शिवराय, जय मल्हार.
मम्मी घेऊन.
मम्मी वडती.
ಇಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟು ಸ್ವಚ್ಛಪಲ್ಲಿ.
बर. तिकडं कोण पाहुणे वगैरे कोणीच नाही, मला तिकडच काय माहित नाही. अगं ताई, मला जाव सिटीमध्ये जाऊन तसं म्हणजे येत नाही मला. सॉरी हा, मला येत नाही ते सिटीमध्ये जाऊन निळा कलरचं हे करणं. नाही. मी कुठं जातच नाही ना जास्त, मला कसं काय माहित असणार. येते तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय शिवराय. होय, तुम्हाला येत आहे हो ताई तसं द्यायला, इथं लाईव्ह वर येत नाही तसं द्यायला. ताई नमस्कार, ताई नमस्कार. नाही दादा, तिकडचं लांबचं मला माहित नाही. हलकीशी नाही होत किशी हालानी. ನೀನು ಭೀ ಕಟ್ಟಾಗತ್ತಿದ್ದಮ್ಮ ಆಯ್ತು ಫಲ್ಲಿನೇ ಸೊಸದಾಯ್ತು ನಂದು. ನಿನಗೆ ಬಕ್ಕಂಡಿ ಗುಲ್. हा, गुलबुर्गा माहित आहे, म्हणजे ऐकले फक्त, मी आलं नाही कधी तिकडं. गुलबुर्गा माहित आहे.
Wow. Wow.
कन्नड कसं काय येतं सांग बरं. <laughs> नाही, मला कन्नड येत आहे. आमच्या घरात सगळं कन्नडच बोलते. तर हॅलो दीदी, हॅलो. ए सुपली उडगुतार. आमच्या घरात कन्नड बोलतात सगळे. येत आहे कन्नडच आहे आम्ही. लाईक कर दिया हूँ दीदी, thank you, धन्यवाद भैया. ए अवेल तगड़ू यो हमको भी सपोर्ट. भैया, आपको सपोर्ट किया मैंने, सब्सक्राइब कर लिया, कब का कर लिया मैंने.
ಉಂಟ ಉಂಟ
आता मी लाईव्ह संपवणार आहे. येऊन आता अर्धा तास वरती झालं. तर चला, बाय.